नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण असे एक पात्र बघणार आहोत की त्या पात्रामुळे रामायण घडले. आता का घडले, कसे घडले ते तर प्रत्येकालाच माहिती आहे, पण चला सांगूया, बघूया. आणि रामायणात असलेल्या अनेक उपकथा असतात, त्यांच्यापैकी श्रावण बाळ, श्रावण बाळाच्या हत्येची कथा महत्वाची आहे. कारण त्या कथेतून दशरथ राजाच्या हातून नकळत झालेल्या श्रावणाच्या हत्येमुळे त्याचे दुःख अंध व वृद्ध माता-पिता दशरथ राजाला शापवाणी उच्चारत म्हणतात, हे राजा, पुत्रयोगाच्या यातना सहन करत आम्ही जसा प्राण त्यागत आहोत तसंच पुत्र वियोगाच्या यातना होऊन तुझे प्राण जातील. आणि ही शापवाणी अखेर खरी ठरली. कशी? तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांच्या उपेक्षेचा विषय असलेली कैकयी ही आपल्या अद्वितीय व्यक्तिमत्वामुळे नव्याने केवळ माहितीच झाली नाही, तर एक स्त्री काय करू शकते हे लक्षात येते. संपूर्ण रामायण घडले ते तिच्यामुळे. दशरथ राजांच्या तिन्ही राण्यांमध्ये तिचे वेगळेपण अनेक गुणांनी दिसून येते. तिच्याच बरोबर भरतही आठवल्याशिवाय राहत नाही. भरत आपल्या निस्पृह माने निग्रहाने मातेच्या महत्वाकांक्षेला छेद दिल्याने घराणेशाही लोकांच्या डोळ्यात निश्चित अंजन घालणारे आहे. कैकयी दुर्दैवी अशी की ती केवळ 2 महिन्यांची असताना तिची माता शुभलक्षणा तिला टाकून गेली. कारण कैकईचे पिताश्री अश्वपतींनी तिची माता त्यांच्यावर जीवावरच उठल्यामुळे त्यांनी तिचा त्याग केला. त्यामुळे बाल कैकईच्या संगोपनासाठी मंथरा नावाची दासी व दूध आई म्हणून राजमहालात आणल्या गेली. कैकई कलेकलेने वाढत होती. थोडी मोठी झाल्यावर अश्वरोहण, वेदशास्त्र, पुराणे या ती प्रवीण झाली. लक्षवेधी नेमबाजीत तिच्या तोडीचा कोणी नव्हता. व्यवहार दक्षता होती. ती लहान असताना तिच्या सख्यांसोबत उपवनात खेळायला गेली असता तिथे एक ऋषी तप करीत होते. ते ध्यानस्थ असताना कैकईने जवळच्या एका जळालेल्या झाडाच्या कोळशाची भुकटी करून त्याच्या तोंडाला फासली. त्यांचे ध्यान संपल्यावर त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिला शाप दिला, तुझ्या कृत्यामुळे तू सर्वांच्या निंदेस पात्र होशील, तुझ्या पतीचे प्राण जाण्यास तू कारक होशील. ही कथा सत्य किंवा पुराण कथा असेलही कदाचित, पण जिचे स्वपुत्रापेक्षाही रामावर जास्त प्रेम होते ती खरोखरच खलनायिका किंवा दुष्ट होती का? खचितच नाही. उलट तिच्या महान त्यागामुळे रावणासारख्या बलाढ्य राक्षसाच्या तावडीतून भारतवर्ष मुक्त झाला आणि स्वतः मात्र सर्वांच्या उपेक्षेची पात्र ठरून नेहमीसाठी जननिंदा ऐकत पुत्राच्या मनातून उतरून त्याचीच निर्भत्सना सहन करत राहिली. देवसूर लढाईत शंभरासुराच्या हातून तिने दशरथ राजाचे प्राण वाचवले होते. म्हणून ती नाही नाही म्हणत असतानाही त्यांनी तिला 2 वर मागायला सांगितले होते. त्यावेळी गरज नसल्यामुळे राखून ठेवले होते. कालांतराने ती विसरून गेली होती. रामराज्याभिषेकावेळी मंथराने तिचे वडील अश्वपतींनी राजाने वचन दिले होते की कैकईला होणाऱ्या मुलाचाच राज्याभिषेक होईल. या वचनाची व राजाने दिलेल्या वरांची कैकईला आठवण करून दिली. त्या मानिनीने पित्याच्या वचनाचा आधार न घेता राजांनी दिलेल्या वराचा उपयोग केला. एका वराने भारताला राज्य व दुसऱ्या वराने रामाला 14 वर्ष दंडकारण्यात वनवास मागितले.
पुत्रवियोगाने आपल्या प्राणप्रिय पतीचे प्राण जात आहे, आपण त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरत आहोत हे उघड्या डोळ्यांनी बघत असूनही ती आपल्या निर्णयावर कायम राहताना तिला स्वतःशी किती झगडावे लागले असेल, मनाला किती यातना झाल्या असतील याची कल्पनाच केलेली बरी. देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी आपले सर्वस्व पणाला लावले हे कुणीच लक्षात न घेता तिला दुष्ट म्हणूनच सर्वांनी धुतकारले. या सर्वांवरून ती शापित होती की जगाचा उद्धार करती होती हा प्रश्न पडतो. युद्ध निपुण, व्यवहार कुशल, पतिपरायण, अनेक विद्येत पारंगत असलेली विदुषी एका शूद्रदासी मंथरेच्या सांगण्याला बळी पडली हे पटत नाही. विधिलिखित आधीच ठरले होते. रामाचा जन्म अवताराच मुळी रावणा संहारासाठी झाला होता. निमित्त मात्र कैकईला व्हावे लागले. तिच्या या महान त्यागाला कोटी कोटी प्रणाम. कैकई राज्य फार मोठे नसले तरी अगदीच लहान लहानी होत नव्हते. कैकई प्रदेश सप्त नद्यांनी वेढलेला व पर्जन्यही उत्तम असल्यामुळे तेथील जमीन सुपीक होत्या. त्यामुळे विपुल अन्नधान्य पिकत होते. शेजारीच यवनाचा प्रदेश असल्यामुळे सर्व प्रकारच्या व्यापारी उद्यम व्यवस्थित चालत होता. ही हरिके नावाची राजधानी कैकई नावानेच परिचित होती. अश्वपतींचे पिताजी अश्वशौकीन असल्यामुळे साहजिकच अश्वपतींनाही घोड्याचे वेड होते. त्यांच्या अश्वशाळेत विविध प्रकारचे अतिशय सुंदर जातिवंत उमेद वेगवान गतीचे तरतरीत घोडे होते. ते अश्वपरीक्षेत तरबेज तर होतेच, पण जखमी किंवा आजारी घोड्यांवर योग्य औषधींची माहितीही होती. त्यांचे हे आश्रम प्रेम बघून अश्व निर्मित करणाऱ्या वसूने प्रसन्न होऊन त्यांना वर दिला, यापुढे तुला अश्वांचा देव म्हणून तुला ओळखले. जखमी व आजारी अश्वांना गुण त्यामुळे देशी विदेशींचे राजे राजवाडे अश्वांच्या उपचारासाठी व अश्व परीक्षणासाठी तुझ्याकडे येतील. तुझी ही भूतदया पाहून ईश्वर सेवाच ठरेल. तुला अश्वांच्या भाषेबरोबरच पशुपक्ष्यांचीही भाषा कळेल, पण हे गुपित तुला उघड करता येणार नाही. ज्या दिवशी कोणाला सांगशील त्या क्षणी तुला मृत्यू येईल. तुझ्या कठीण प्रसंगी माझे स्मरण केल्यास तुझ्या सहाय्यार्थ धावून येईल. आणि वसू अंतर्धान झाले. हा कसला वर होता की शाप, पण पालन करणे भाग होते. गंधार देश अश्वांसाठी जसा प्रसिद्ध आहे तसाच स्त्री सौंदर्यासाठीही प्रसिद्ध आहे. उत्तम अश्व खरेदीसाठी अश्वपती गंधार देशी तक्षशिला येथे गेले. गंधार नरेशांनी त्यांचे यथोचित स्वागत करून त्यांची सर्व जबाबदारी पुत्री युवराज्ञी शुभलक्ष्मीकडे सोपवली. तिला पाहताच अश्वपती तिच्या प्रेमात पडले. त्यांनी तिचा हात मागितल्यावर गंधार नरेशांनी आनंदाने मागणी मान्य केली. काही दिवसात त्यांचा विवाह तक्षशिलेत संपन्न झाला. शुभलक्षणाला स्वतःच्या सौंदर्याचा फार गर्व. शिवाय अश्वपतींचे पिताश्रींचे अल्पशा आजाराने निधन झाल्यामुळे राज्याचा भार त्यांच्यावर आल्याने ते राजकारणात गुंतले आणि अंतपुरात शुभ लक्षणाचे एकाधिकार स्थापन झाल्यामुळे ती मूळचीच हट्टी आणखीनच हट्टी व दुराग्रही बनली. लग्नानंतर 15 वर्षात त्यांना 7 पुत्र व एक कन्या झाली. ही कन्या आईसारखीच सुंदर होती. 7 पुत्रांमध्ये एकटीच कन्या असल्यामुळे जास्त लाडकी होती. असा सुखी संसार सुरू असतानाच ती घटना घडली आणि साऱ्या आयुष्याची उलथापालथ झाली.
कैकयी जेमतेम 2 महिन्यांची असेल एके दिवशी शुभलक्षणेने उपवनात जाण्याचा हट्ट पतीजवळ केला. त्यांनी परावृत्त करण्यास खूप प्रयत्न करूनही हट्टी राणीने हैका सोडला नाही. अखेर छोट्या कैकईला घेऊन उपवनात गेले. विहार करून एक आम्रवृक्षाखाली बसले असता आम्रवृक्षावर बसलेल्या हंस हंसनीचे आपापसातील बोलणे ऐकून राजाला हसू आले. राणीला वाटले ते आपल्यालाच हसले, म्हणून हसण्याचे कारण विचारले. त्यांनी वसूने दिलेल्या वराची आठवण झाली आणि कारण सांगण्याचे टाळले. पण राणी हट्टालाच पेटली होती. राजा म्हणाले, हट्ट करू नको, ज्या क्षणी तुला सांगेल त्या क्षणी तू विधवा होशील. तिला हे असत्य वाटले आणि इरेलाच पेटली. ती त्यांच्या जीवावर उठलेली पाहून राजाला भयंकर राग आला आणि ती तिरीमिरीतच तिला गंधार देशी तिच्या पित्याकडे पोहोचती केली. ते कायमचीच. त्यानंतर गंधार देशाचे कायमचे संबंध तोडून टाकले. पुढे तिचे काय झाले हे कळले नाही. 2 महिन्यांच्या बालिका कैकईचा प्रश्न ऐरणीवर आला. शोध घेतल्यावर नुकतीच बाळंत होऊन तिचे बाळ दगावलेली मंथरा दासी आणि दूध आई म्हणून कैकईच्या संगोपनासाठी राजवाड्यात आणली. कैकई बरोबरच मंथरा सातही राजपुत्रांची काळजी घेत असल्यामुळे राजा निश्चिंत झाला. कैकई एकटीच कन्या असल्यामुळे ती राजाची व भावांची लाडकी होती. थोडी मोठी झाल्यावर भावंडांबरोबर गुरुकुलात जाऊ लागली. तिथे तिने वेदशास्त्र, धनुर्विद्या, तलवार या सर्व विद्येत तरबेज झाली. त्याचबरोबर अश्वदौडीची कलाही अवगत केली. तिचे विद्या ग्रहण करण्याचा आवाक पाहून सारे थक्क झाले. ती पित्याबरोबर शिकारीलाही जाऊ लागली. लक्षवेधी नेम धरण्यात एखाद्या निष्पात धनुर्धराप्रमाणे प्रवीण झाली. युद्धकला व सारथ्य कलेत तिचा हात कुणी धरू शकत नव्हतं. एकदा राजाबरोबर ती शिकारीला गेली असता घोडा जायबंदी झाला व समोर वाघ असल्यामुळे त्याच्या हातातील धनुष्य अचानक खाली पडले. हाती शस्त्र नसल्यामुळे आपली घटका भरली असे वाटून त्यांनी डोळे मिटले. डोळे उघडले पाहता तो काय, कैकईच्या लक्षवेधी बाणाने वाघ मरून पडलेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कैकईचे आपण जे म्हणतो ते हे बघितलंय. तर कैकई कशी होती, तिने तिच्या कशा प्रकारे त्याग केला, आपलं भारतवर्ष कसं याच्यावरती राहिलं, ती देशद्रोही जरी वाटत असली पण तिचा त्याग हा कसा होता हे आजच्या वेळेत आपण जाणून घेतलं. पुढच्या व्हिडिओत तिच्याविषयी आपण अजूनही माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.